नमस्कार मित्रांनो, मी रेणुका, माझ्या एक विचार या चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, माझ्यासोबत सध्या लाडक्या बहिणी आहेत या निवडणुकांमध्ये ज्यांची सगळ्यात जास्त चर्चा झाली. त्यांनाच विचारूयात ही योजना कशी आहे, हे सरकार कसं काम करतंय आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये काय मुद्द्यांवरती त्या मतदान करणार आहेत. तुम्ही काय सांगाल ताई, लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला कसा झाला, ही योजना चांगली आहे का आणि एकंदरीत याबद्दल काय सांगाल?
नाही, खूप छान आहे ही योजना, आम्हाला ही आवडली. आणि त्यांनी जे नियम आता म्हणजे विचार त्यांनी चांगले केलेत ते महिलांसाठी 1500 रुपये महिना, ते खूप छान आहे. गोरगरिबांसाठी पण खूप चांगलं आहे.
तर तुम्हाला वाटतंय की हे सरकार चांगलं आहे?
हो, सरकार खूप चांगलं काम करतं.
तुम्ही मतदान करणार आहे यंदा?
हो, करणार.
आणि कोणाला कराल?
आता ज्यांनी ही योजना काढली आहे त्यांच्यासाठी आम्ही नक्कीच मतदान करू.
तुम्ही काय सांगाल लाडकी बहीण योजना?
मी पण तेच सांगेल, मला पण आवडेल. सगळ्यांसाठी खूप छान आणि छोटे उद्योग मोठे उद्योग महिलांनी चालू केले आहेतच, त्याच्यामुळे खूपच छान आहे.
तुम्हाला काय वाटतं सरकारची ही योजना कशी आहे?
मला पण तेच चालेल.
चांगली आहे?
चांगली
तुम्हाला लाभ झाला या योजनेचा?
झालं.
काय केलं तुम्ही या पैशांचं?
काय नाही, घरीच खर्च केला.
घरच्यांसाठी खर्च. हा, हिंदी में बोलिए.
हाँ, पहली बात तो नमस्कार। और सर जो ने सबको दिया है, लाभ उठाए हैं सभी लोग, हम महिलाओं ने, क्योंकि हमें बहुत अच्छा लगा है, एकदम मन खुश हो गया है और सभी लोगों को मन खुश हुआ है. Thank you, धन्यवाद.
आपने क्या किया उस पैसे का?
मैंने तो साड़ी लिया है.
तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ झाला, ही योजना कशी आहे, एकंदरीत सरकारचं काम
हो, खूप छान आहे, खूपच छान आहे, खूपच छान आहे आणि आम्ही मतदान पण यांनाच करू.
म्हणजे उद्योगाला वगैरे तुम्हाला फायदा होतो.
हो हो.
सो मित्रांनो, लाडकी बहीण योजना या योजनेमुळे महिलांना फायदा झालेला आहे, त्यामुळे कुठेतरी मतदान हे महायुती सरकारला पडेल अशी चिन्ह आहेत. पण या निवडणुकांमध्ये कोणाला फायदा आणि कोणाला तोटा झाला आणि कुठलं सरकार येणार हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला मिळेल. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.